अफवा अनागोंदी माजवण्याचं हत्यार. अफवांद्वारे लोकांच्या मनात शंका उत्पन्न करायची म्हणजे मग आपल्याला ज्याला उद्ध्वस्त करायचंय ते सहज साध्य होतं. एखाद्याची इमेज खराब करणं असो की देश आणि महाराष्ट्र पेटवणं, अफवांद्वारे हे सहज शक्य आहे. हल्ली त्यासाठी डिजिटल माध्यमांचा वापर केला जातो. अनेक वेब पोर्टल्स, डिजिटल वर्तमानपत्रे, अगदी कथित यूट्यूब इन्फ्लुएन्सर्स सुद्धा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या द्वेषाने ओतःप्रोत भरलेले ध्रुव राठीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतीलच, पण या व्हिडिओमध्ये ध्रुव राठी देत असलेल्या न्यूज लिंक्स तुम्ही कधी तपासल्यात का? अर्थात वेळेच्या अभावामुळे आपल्याला इतक्या खोलात शिरणं शक्य नाही. मात्र हे स्युडो यूट्यूबर्स त्याचाच फायदा घेतात. अँटी इंडियन्स ऑर्गनायझेशनच्या फंडिंगवर चालणाऱ्या वेब पोर्टल्सच्या न्यूजलिंकचा रेफरन्स देऊन ते आपल्याला मूर्ख बनवतात. या तंत्राचा वापर द्वितीय विश्वयुद्धात व कोल्ड वॉर दरम्यान America, Great Britain, Germany, Soviet Russia अशा बड्या राष्ट्रांनी केला होता. आजही जॉर्ज सोरोस सारखी डीप स्टेट्स चालवणारी मंडळी भारतासह जगातील अनेक देशांतील लोकशाही उद्ध्वस्त करण्यासाठी याचा वापर करतात.
I think that uh, I've been blamed, blamed for everything. I am basically there to, uh, to make money. I cannot and do not look at the social consequences of, of what I do.
मात्र यावर चाप बसवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एक धाडसी आणि गरजेचं पाऊल उचललंय, ते म्हणजे मीडिया मॉनिटरिंग. खोट्या बातम्या पेरणाऱ्या डिजिटल मीडियावर नजर ठेवण्यासाठी दहा कोटी खर्चून महाराष्ट्र सरकार मीडिया मॉनिटरिंग सेंटर उभारणार आहे, ज्यामुळे दिशाभूल करणारी बातमी आढळल्यास त्वरित खुलासा करण्यात येईल. तसेच खोटी अफवा पसरवणारी बातमी असल्यास त्यावर स्पष्टीकरण मागितले जाईल.
राज्य सरकार तब्बल दहा कोटी रुपये खर्च करून मीडिया मॉनिटरिंग करणार आहे. सरकार संबंधित प्रत्येक बातमीवरती लक्ष ठेवलं जाणार आहे. Electronic media, print media, digital मीडियामध्ये प्रसिद्ध होणाऱ्या बातम्यांवर करडी नजर ठेवली जाईल. मीडिया मॉनिटरिंग सेंटर माहिती व जनसंपर्क संचालनालयाच्या स्तरावर स्वतंत्रपणे काम करणार आहे.
परिणामी फेक नॅरेटिव्ह पसरवणाऱ्यांचा करेक्ट कार्यक्रम होणार. मग H S R P number प्लेटचे दर महाराष्ट्रात जास्त आहे असे धडधडीत खोट्या बातम्या करणारे वेब पोर्टल्स असोत की लाईक, शेअर, सबस्क्राईब्सच्या नादात लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होणार असे व्हिडिओ करणारे भुरटे चोर असोत, सगळ्यांवर वचक बसवणार सिंगम गृहमंत्री आणि कार्यसम्राट मुख्यमंत्री देवाभाऊ.